पंगत चुकली तर एक वेळचं जेवण फक्त चुकतं, पण जर संगत चुकली तर संपूर्ण आयुष्याची दिशा बदलते. म्हणून संगत धरताना योग्य व्यक्तीचीच धरावी, म्हणजे आयुष्याची दिशाही बिघडणार नाही आणि आपलं आयुष्यही बिघडणार नाही. कोणतीही जबाबदारी घेताना मी आणि श्रेय घेताना मात्र आपण हा शब्द जर केंद्रस्थानी असेल तर कुठलेही काम निसंकट पूर्ण होते. माणसाने समोर बघायचं का पाठीमागे बघायचं यावरती बरेचसे सुखदुःख हे अवलंबून असते. सुख आणि दुःख यांची तुलना करत बसण्यापेक्षा जर आनंदीपणाने जगत राहिलं तर आयुष्य खूप समाधानी वाटते. आपल्या सवयींचे आपण इतकेही गुलाम होऊ नये की आपल्यालाच आपले वागणे चुकीचे वाटेल आणि सवयींमुळे ते आपण बदलूही शकत नाही व पुढे जाऊन त्याचाच आपल्याला पश्चाताप होतो. बदलती माणसे, बदलते हवामान आणि बदलती नाती ही आपल्याला दिसत नसली तरीही बदलाची जाणीव मात्र नक्की होते. मनात उगाचच छोट्या छोट्या गोष्टींची अडी धरून बसला म्हणजे आपल्या नात्यांच्या आणि आपल्यामधील दरवाजाला आतून आपल्याच बाजूने कडी लावून बसल्यासारखेच असते, जे इतर दुसरे कोणीही काढू शकत नाही तुमच्या स्वतःशिवाय. एखाद्याला आनंद देण्यासाठी कोणाला तरी हसवण्याची जिद्द मनात असावी. उगाच कोणाला तरी दुःख देण्याची जिद्द मनात कधीच धरू नये, कारण शेवटी तुमचा स्वभावच कसा आहे हेच तुमची ओळख बनवून राहतो. कुणाला दुःख देण्यापेक्षा आनंद देणं केव्हाही पुण्याचं काम असतं. प्रत्येक व्यक्तीमध्ये जसे गुण असतात त्याचप्रमाणे काही दोषही असतातच. पण प्रश्न हा आहे की तुम्ही समोरच्या व्यक्तीमध्ये काय पाहता? कारण जर तुम्ही त्याचे गुण पाहिले तर तुम्हाला तो योग्यच वाटतो, पण जर तुम्ही त्याचे दोष पाहिले तर तुम्हाला तो चुकीचाच वाटणार. गमावल्यानंतर शोधण्याचा काहीच अर्थ नसतो, कारण शोधून फक्त हरवलेल्या गोष्टीच सापडतात, पण गमावलेल्या गोष्टी कधीही पुन्हा सापडत नाहीत. जी गोष्ट तुम्ही सतत करता पण जर तुमच्या आयुष्यात त्याने काहीच फरक पडत नसेल तर एकतर ती गोष्ट करणे सोडून द्या किंवा ती गोष्ट बदला. कोणी आपल्याला फसवले याचे दुःख माणसाच्या मनात तात्पुरते असते, पण आपण कधी कोणाला फसवलं नाही या गोष्टीचा आनंद माणसाच्या मनात आयुष्यभर टिकत असतो. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढेच आहे की अपेक्षा माणसाला दुःखी ठेवत असते, पण समाधान हे माणसाला कायमच आनंदी ठेवत असते. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.